आता काय होतंय का, लोक कमेंट्स मध्ये काही बोलतात का मॅनेज झाले, असं झालं. अरे झालं, आमच्यावर गुन्हे दाखल होऊन राहिले, मॅनेज झाले. चार चार दहा दहा वर्षाच्या जेल आम्हाला त्याच्यात होऊ शकते. ते गुन्हे दाखल करून घेतो, मॅनेजर होतो, हा कुठला प्रकार आहे? हे कुठलं धोरण आहे तुमचं? तुम्ही घरी बसून कॉमेंट करायला जाता का तुमच्या बापाचं? आता रस्त्यावर आम्ही बसलोय, आंदोलन केलंय. तुम्हाला हे तारीख पटत नसेल तर तुम्ही एकत्र व्हा, तुम्ही आंदोलन करा. कोण अडवलं तुम्हाला? ज्याला वाटत असेल का नाही आम्हाला एकाच महिन्यात पाहिजे, आम्हाला आताच पाहिजे, कर आंदोलन, रस्त्यावर आहे. जे काय हासिल करायचं ते हासिल करून घ्या. पण एवढ्या मोठी मेहनत आम्ही करत असताना माणसाला दुःख वाटतं का झालं आपण एवढ्या प्रामाणिकपणे आहो तर हाच एखाद्या वेळेस होऊ शकतं. एखादी तारीख कोणाला ते बरोबर नाही वाटत, कोणाला ते सही वाटते, आम्हाला ते बरोबर वाटते का या वर्षीचा कर्जदार आला पाहिजे होता म्हणून सात महिने थांबले त्या बिचारा कर्ज शेतकऱ्यासाठी. वाईट काय झालं? तसे तर थांबतच होते. आम्ही लढलो नसतो तर हा मुद्दा संपला होता. आम्ही लढणं सुरू केलं म्हणून मुद्दा सुरू झाला.